स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार. भाजपची सेवाग्राम इथं बैठक, मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती राहणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यात होणार असल्यानं पूर्वतयारीसाठी भाजपने विदर्भ विभागीय बैठकीचं आयोजन अठ्ठावीस जुलै रोजी सेवाग्राम येथील चरखागृहात करण्यात आलं. या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, मंत्री अशोक उईके, मंत्री आकाश फुंडकर, मंत्री पंकज भोयर, विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांच्यासह प्रदेश पदाधिकारी, सर्व खासदार, सर्व आमदार, माजी खासदार, माजी आमदार, सर्व भाजपाच्या संघटनात्मक एकोणीस जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष, जिल्हा महामंत्री, सर्व विदर्भातील मंडळ अध्यक्ष, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेली समिती यासह साडेसातशे पदाधिकारी बैठकीत उपस्थित राहणार आहेत. राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकांचे वारे सुरू आहेत. सोबतच जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनिमित्तानं वर्धेत भाजपाची विदर्भ बैठक होते. वर्धेत विदर्भातील भाजपा पदाधिकाऱ्यांची होणारी पहिलीच बैठक ठरणार आहे, अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी दिली. समारोप कार्यक्रमाला वर्धा जिल्ह्यातील साडेचारशे शक्ती केंद्र प्रमुखांनाही निमंत्रित करण्यात येणार असल्यानं यात जवळपास एक हजार पदाधिकारी सहभागी होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली, अशी माहिती आज जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी दिली आहे.
बोलवायचं, नंतर दुसऱ्या श्रेणीला बोलवायचं. त्यामुळे आगामी काळामध्ये सगळे प्रकोष्ठ असतील, मोर्चे असतील, आघाडी असतील, यांची सुद्धा बैठक विभागीय स्तरावर होणार असते. त्याच्यामुळे त्यात ते सगळे बोलावतील.
माझ्या आठ दहा वर्षाच्या.